अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून अटक करण्यात आलेला सॉफ्टवेअर इंजिनियर जुबेर हंगरगेकरच्या लॅपटॉपमध्ये आक्षेपार्ह फाईल्स आणि डेटा सापडलाय. हंगरगेकरच्या लॅपटॉपमध्ये तब्बल 1 TBहून अधिक डेटा आढळलाय. लॅपटॉप आणि मोबाईलमधल्या डेटाची आता ATS कडून तपासणी केली जाते. हंगरगेकरची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. अल कायदा इन इंडियन सबकॉन्टिनेंट या दहशतवादी संघटनेच्या समर्थनार्थ जिहादचा प्रसार प्रचार करून देशाच्या एकता आणि सुरक्षिततेला धोका निर्माण केल्याच्या आरोपावरून जुबेर इलियास हंगरगेकर याला अटक करण्यात आली आहे. शिवानी पांढरे आपली प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहे. शिवानी, 1 TB पेक्षा 1 TBचा डेटा त्याच्या लॅपटॉपमध्ये आढळलाय. कळू शकलाय का की काय काय आक्षेपार्ह त्यामध्ये होतं?
आतापर्यंत या डेटामध्ये नेमकं काय काय आढळलंय हे स्पष्ट झालं नसलं किंवा कळू शकलं नसलं तरीही 1 TB data त्याच्या लॅपटॉपमध्ये आणि फोनमध्ये सापडला आहे आणि या डेटामध्ये काय काय असू शकतं याचा सध्या डिजिटल फॉरेन्सिक तपास करताय. आपण जर याच्या आधी बघितलं, ज्यावेळी त्याला अटक करण्यात आली होती त्यावेळी त्याच्याजवळ दाऊदच्या उर्दू भाषांतर आहे त्याचं सगळं फाईल सापडल्या होत्या. त्यानंतर गोळीबार कसा करायचा, त्यासोबतची बॉम्बची रेसिपी कशी असायची याचे काही फोटो त्याच्याकडे सापडले होते. कोंढवा परिसरात हा राहत होता आणि महत्त्वाचं म्हणजे हा IT engineer आहे आणि तो कल्याणी नगर भागात काम करतो. त्यामुळे त्याचा डेटा हा काय काय सांगतो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे, कारण त्याच्यासोबत राहणाऱ्या मुलांसोबत किंवा त्यांच्यासोबत त्याच्या ग्रुपमधले असलेल्या मुलंही देखील यात सहभागी आहेत का याचा सगळा तपास आहे तो ATS कडनं सध्या करण्यात येतोय आणि या डेटाचं विश्लेषण आहे ते देखील करण्यात येत आहे. आपण बघितलं तर मागच्या काही दिवसात अनेक ठिकाणी ATSची कारवाई झाली, त्यात जुबेरला अटक करण्यात आली होती आणि त्याच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी आढळल्यानंतर त्याचा लॅपटॉप आहे, फोन्स आणि त्याच्यासोबतचे रूममेट्स आहे हे सगळ्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. लॅपटॉप, फोन जप्त केला आणि रूममेट्सची चौकशी देखील सुरू होती. कल्याणी नगर भागात हा राहतो म्हटल्यावर त्या भागात अजून काही असे मॉड्यूल्स आहेत का किंवा असे तरुण कोणी काम करतायत का या संस्थेसाठी याची तपासणी आहे सध्या ATS कडनं करण्यात येते. मात्र एक इंजिनियर तरुण अनेकांना इन्फ्लुएन्स करू शकतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे अनेक तरुणांना याने या मॉडेलमध्ये घेतलंय का किंवा हा एका मोठ्या मॉड्यूलचा भाग होण्याच्या तयारीत आहेत का याची सगळी तपासणी आहे, याची सगळी चौकशी आहे ते ATS कडनं केली जाते प्रज्ञा.
हो,
आणि लॅपटॉपचा डेटा आणि त्याच्यासोबत असलेल्या फाईल्समध्ये, लॅपटॉपच्या डेटामध्ये काही व्हिडिओज देखील आहे आणि काही डॉक्युमेंट्सच्या फाईल्स देखील असल्याची आता माहिती आहे. त्या डॉक्युमेंट्सची फाईलमध्ये नेमकं काय काय आहे याचा देखील जे आहे विश्लेषण आहे सध्या ATS करताना दिसतंय.
ठीक आहे,
आणि या सगळ्या विश्लेषणानंतर हा खरंच अल कायदा या संस्थेशी संबंधित दहशतवादी होता आणि कुख्यात गुंड या कुख्यात जो दाऊद आहे दहशतवादी याचं भाषांतर आढळल्यामुळे तो त्यांच्याशी काही कनेक्टेड होता का, मोठा घातपात करायच्या तयारीत होता का किंवा तसं काही त्याचा प्लॅन होता का, हे सगळं समोर येणार आहे.
हो.
प्रज्ञा.
शिवानी, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.